नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गुड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. नवरात्रीचे पवित्र दिवस चालू आहेत आणि यामध्ये एक अशी अद्भुत शक्ती ऊर्जा निर्माण होत असते. हे फक्त नऊ दिवस पूजा पाठ, व्रत, उत्सव नाही तर आपल्या अंतर्मनापर्यंत जाऊन आध्यात्मिक जागृती आणि चेतना सोबत संवाद साधण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. हे नऊ दिवस अत्यंत पवित्र असतात. यामध्ये माता आदिशक्तीची ऊर्जा, करुणा शक्ती पृथ्वीवर येत असते. जे आपले ऋषीमुनी आपल्याला सांगतात की या नऊ दिवसाच्या प्रकृतीसृष्टीमध्ये, वातावरणामध्ये आध्यात्मिक अवस्था प्राप्त झालेली असते. यावेळेत कोणतीही आपण साधना केली किंवा संकल्प केला किंवा प्रार्थना केला तर ती इतर दिवसापेक्षा अत्यंत कितीतरी पटीने प्रभावशाली ती ठरत असते. त्यामुळे इच्छापूर्तीसाठी आपण एक चमत्कारी उपाय या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जो फक्त एक साधारण दिसणारा तेजपान नाही तर तो आपल्या जीवनाला दिशा बदलवणारा ठरणार आहे. आपली सर्वात महत्त्वाची इच्छा प्राप्त करण्यासाठी एक माध्यम ठरणार आहे. हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटत असेल, विश्वाससुद्धा बसणार नाही की एक पान एवढं शक्तिशाली कसं काय होणार. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण यामागील खोलवर असलेलं आध्यात्मिक ऊर्जा शक्ती आणि वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा महत्त्व बघणार आहोत. महान परमहंस योगानंदजी यांनी पश्चिममध्ये क्रिया योगाचा प्रकाश टाकला. ते म्हणतात की प्रकृती ही प्रत्येक वस्तू देवाची चेतना मध्ये पसरलेली आहे. जर आपण श्रद्धा आणि विश्वासाने एखाद्या वस्तूचा उपयोग केला आणि ती तुमच्यासाठी ब्रह्मांडाची शक्तीचं माध्यम बनत असते. या एका वाक्याचं अगदी खोलवर रहस्य आहे, तेच बघूया. आपण सर्वजण निसर्गाला एक निर्जीव समज समजत असतो. झाडं, पानं, दगड हे सगळं आपण निर्जीव समजतो, परंतु योगानंदजी आपल्याला एक नवीन नजर देतात. ते म्हणतात की या ब्रह्मांडाची कोणतीही वस्तू निर्जीव नाही. प्रत्येक कणात, प्रत्येक अणुमध्ये त्यांचा परमात्म चेतना झोपलेली आहे. तीच चेतना जेव्हा आपण श्रद्धेने, भावनेने प्रकृतीसोबत जोडत असतो तेव्हा ती वस्तू आपल्यासाठी एक साधारण वस्तू राहत नाही, तर ती एक जागृतीचं प्रतीक बनत असते. एक असं माध्यम जो आपल्याला ऊर्जेला ब्रह्मांडापर्यंत नेऊन पोचवत असतो. हा एक तेजपत्ता दिसणारा हा खाण्यासाठीच नाही किंवा सुगंधित नाही, तर आपल्या पूर्वजांनी हजारो वर्षापासून या सौभाग्य, समृद्धी, विजय, सुरक्षा आकर्षण करण्यासाठी महत्त्वाचं प्रतीक मानले जात होतं. आणि प्राचीन ग्रीस शोरूममध्ये विजेत्यांना तेजपत्त्याचं मुकुट घातलं जात असं आणि त्यालाच लॉरेल असे म्हणतात. त्यामुळेच त्याचा सुगंधसुद्धा एक अद्भुत शक्ती आहे. जेव्हा आपण त्याला जाळत असतो त्याची सुगंध वातावरणामध्ये शुद्ध करण्याचं काम करत असते. आपल्या मनामध्ये अनेक सकारात्मक ऊर्जा वाढवते आणि वातावरणामध्ये पवित्रता निर्माण करत असते. त्यामुळेच नवरात्रामध्ये जर आपण आपली ऊर्जा योग्य वेळेत पूर्ण श्रद्धा एकाग्रतेने भावनेसोबत जर जोडली आणि याचा प्रयोग केला तर अर्थातच कोणतीही आपली इच्छा असेल ती लवकरात लवकर ब्रह्मांडापर्यंत जाऊन ती पूर्ण होते. चला मग बघूया काय करायचं आहे. पण हा एक साधारण उपाय न समजता त्याला आध्यात्मिक शक्तीसोबत जोडून करूया, कारण कोणताही उपाय तेव्हाच काम करत असते जेव्हा आपण त्यामागील भावना जोडलेली असेल किंवा काही जी बाहेरच्या नाही तर अंतर्मनाची सुद्धा आपण केली पाहिजे. हा उपाय तुम्ही नवरात्रीच्या कोणत्याही रात्री करू शकता, पण सर्वात शक्तिशाली म्हणजे तुम्ही अष्टमी नवमी या रात्रीत केला तर त्याचा प्रभाव अधिक वाढतो आणि लवकरात लवकर कोणतीही साधना पूर्ण होते. त्यासाठी आपल्याला एक तेजपत्ता निवडायचा आहे. आता यासाठी हे दोनच दिवस का महत्त्वाचे मानले जातात, तर या रात्रीच्या वेळी जे ब्रह्मांडामध्ये ऊर्जा जागृत झालेली असते सर्वात आधी त्याच्यापर्यंत आपण पोहोचू शकतो. तर तुम्हाला काय करायचं आहे की सर्वात आधी तुम्हाला आंघोळ करून घ्यायची आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहेत. शक्य असेल तर पिवळे किंवा लाल कपडे तुम्ही घाला, कारण हा रंग देवी आईच्या पूजेमध्ये अत्यंत शुभ मानला जातो आणि त्याचबरोबर आपली ऊर्जासुद्धा वाढवत असतो. जे कोणतं तुमचं पूजाघर असेल किंवा असं एखादं शांत ठिकाण, पवित्र ठिकाण, त्यावर तुम्हाला त्या ठिकाणी जे आहे तुम्हाला आसन टाकायचं आहे आणि आपल्या पाठीचा कणा ताट करून अगदी ह अलगद गतीने आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वासाची गती मध्यम करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये घटस्थापना असेल किंवा मग तुम्ही अखंड दिवा मांडला असेल तर किंवा देवी आईची मूर्ती असेल, कोणतीही मूर्ती चालते असे असेल किंवा फोटो असेल तर त्याच्यापुढे तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या वातीला तुम्हाला लक्ष देऊन बघा. अग्नितत्वाचं प्रतीक मानलं जातं शुद्ध प्रतीक हे. आपली प्रार्थना जी आहे ती सूक्ष्म रूपाने परिवर्तित करून जी आहे ती ब्रह्मांडापर्यंत पोहोचवत असते. आपल्या मनामध्ये चालू असलेले सगळे विचार तुम्हाला जे आहे हळूहळू त्याला कमी करायचं आहे. कोणतंही टेन्शन असू दे किंवा मग कोणतेही विचार असले तर त्याला मनातून काढून आपल्याला त्या दिव्याकडे लक्ष देत जे आहे देवी आईची मूर्ती आपल्याला आठवायची आहे किंवा आपल्यासमोर जो पण फोटो आहे त्याच्याकडे बघून जे आहे ते आपल्याला एकाग्रतेने त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. कोणतीही रेमेडी किंवा कोणताही उपाय करत असताना आपलं मन केंद्रित करणं खूप महत्त्वाचं आहे.
जिथे आपण आपलं मन केंद्रित करत असतो तिथे ती ऊर्जा निर्माण होत असते. हे वाक्य फक्त वाचा आणि अनुभवा, तुम्ही तुमच्या ऊर्जेचे मालक व्हाल. ज्या विचारांवर, ज्या भावनेवर आपल्या मनाची एकाग्रता होत असते, आपल्या जीवनात तीच दिशा आणि तेच ऊर्जा निर्माण होत असते. आता तुम्हाला देवी आईला प्रार्थना करायची आहे. देवी आईला म्हणा की आई, मी ही साधना करत आहे, कृपा मला शक्ती आणि मार्गदर्शन करा. आता या साधनेसाठी म्हणजेच की उपायासाठी आपल्याला एक तेजपत्ता घ्या. तो तुटलेला नसावा, फाटलेला नसावा, खंडित नसावा, तो स्वच्छ असावा. स्वच्छ नसेल तर तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. गंगाजल असेल तर गंगाजलनी किंवा आपल्या साध्या पाण्याने सुद्धा तुम्ही तो आधीच धुवून घेऊ ठेवून धुवून जे आहे तुम्हाला घ्यायचं आहे. त्यावर आपल्याला आपली सर्वात महत्त्वाची आणि आवडती इच्छा लिहायची आहे. लक्षात ठेवा की इच्छा लिहित असताना कधीही पॉझिटिव्हमध्ये आपल्याला ती लिहायची असते. त्याचबरोबर आपली इच्छा कोणालाही नुकसान देणारी नसावी. इच्छेमध्ये तुम्ही तुमचं घर, गाडी, आरोग्य, नोकरी, नातेवाईक संबंध किंवा मग व्यवसाय अशी कोणतीही इच्छा तुम्ही लिहू शकता. आता इच्छा लिहित असताना कशी लिहायची, तर जर तुम्हाला गाडी घ्यायची असेल तर देवी आई, माझी गाडी झालेली आहे आणि तिचा रंग किंवा कशी दिसत आहे, तुम्ही कुठे फिरायला जाता असं अनुभवणंसुद्धा खूप खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला देवी आईची जी आहे कोटी कोटी धन्यवाद असं सुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे. इच्छा लिहून झाल्यानंतर जेव्हा आपण आपले भावनेने, श्रद्धेने एखादी गोष्ट करत असतो ती लवकरात लवकर ब्रह्मांडापर्यंत तो संदेश जात असतो. आपण ज्या गोष्टीसाठी तयार आहोत हे ब्रह्मांडाला कळत असते आणि तीच ऊर्जा पूर्ण रूपामध्ये येत असते. त्याचबरोबर त्याला अनुभव करणं तेवढंच महत्त्वाचं ठरत असते. आता तुम्ही लिहिल्यानंतर लाल कलरचा जो मार्कर असतो त्याने तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या दोन्ही हाताने ती उचलून तुमच्या डोळ्यापुढे ठेवायची आहे आणि डोळे बंद करत तुम्हाला तुमची इच्छा तीन वेळेस म्हणायची आहे. जसे की तुम्हाला घर हवे असेल तर त्याचा फोटो मन मनामध्ये आणा, किती रूम हव्या आहेत तसं तुम्ही अनुभवा किंवा सगळेजण तुम्ही त्या घरामध्ये राहत आहेत, कलर खूप सुंदर आहे असं इमॅजिन तुम्हाला करायचं आहे. परमहंस योगानंदजी म्हणतात की कल्पना ही ती कार्यशक्ती आहे जी आपल्याला वास्तविकतामध्ये आपण लावलेली बी, त्यामध्ये सर्व भावना, श्रद्धा टाका आणि आता त्या तेज पानाला जे आहे ते आपल्याला देवी मातेच्या चरणावर ठेवायचं आहे आणि तुम्हाला देवी आईला म्हणायचं आहे की हे आध्यात्मिक शक्ती किंवा तुमची कुलदेवता असेल त्याचे सुद्धा तुम्ही नाव घेऊ शकता. मी माझी इच्छा तुझ्या चरणावर वाहत आहे आणि मला खात्री आहे की ती नक्कीच पूर्ण झालेली आहे. त्यानंतर मनामध्ये कोणताही नकारात्मक विचार आणू नका, चिंता करत बसू नका, देवावर विश्वास ठेवा. थोड्या वेळानंतर ती उचलून घ्यायची आहे आणि जिथे तुम्ही देवी आईचा दिवा लावलेला आहे तिच्यावर तुम्ही जाळू शकता किंवा मग एका वाटीमध्ये तुम्ही कापूर ठेवू शकता आणि त्यावर सुद्धा तुम्ही जाळू शकता. आता जे काही जळालेली राख आहे तर त्याला इकडे तिकडे फेकून द्यायचं नाही. तुमच्या घरामध्ये जर रोप असेल, तुळशीचं असू दे किंवा मग इतर रोप असतील तरीसुद्धा चालते, त्या मातीमध्ये तुम्हाला ती राख टाकून द्यायची आहे, कारण ती तुमची इच्छा आहे आणि त्यामुळे ती इकडं तिकडं न टाकता अर्थातच त्याचं योग्य पद्धतीने टाकायचं आहे.
अत्यंत प्रभावीशाली हा उपाय ठरणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी करावी अशी माझी इच्छा आहे. तुम्हाला त्याचे रिझल्ट काय येणार आहेत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही सांगणारच आहात. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.